नवरात्रोत्सवाच्या पावन निमित्तानं श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नंदुरबारच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेली दुर्गा दौड यंदा देखील प्रचंड उत्साहात, जयघोषात आणि राष्ट्रभक्तीच्या गजरात पार पडली आहे. या प्रेरणादायी दौडीमध्ये राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवत तरुणांमध्ये नवचैतन्याचा संचार केला. दोघांनीही आपल्या उपस्थितीनं कार्यक्रमाची शोभा वाढवत सामाजिक आणि सांस्कृतिक जाणीवांची प्रगल्भता अधोरेखित केली. माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी दुर्गा दौडमधील कार्यकर्त्यांसमवेत बरेच अंतर धर्मध्वज घेऊन चालणं हे आजच्या दुर्गा दौडीचं मोठं वैशिष्ट्य ठरलं. दुर्गा दौडची सुरुवात अत्यंत मंगलमय वातावरणात करण्यात आली. ग्रामदैवत आई खोडाई माता मंदिरात महाआरती करून शक्ती स्वरूपिणीचे आशीर्वाद घेण्यात आले. मंदिराच्या प्रांगणात मंत्रोच्चार, शंखध्वनी आणि भक्तिमय स्तोत्रांनी वातावरण भारलं गेलं होतं. महाआरतीनंतर सर्व सहभागी मंडळांनी एकत्र येत वंदे मातरम आणि राष्ट्रगीताचं सामूहिक गायन करत आपल्या राष्ट्रनिष्ठेची प्रचिती दिली. गगनभेदी घोषणांनी आणि भगव्या पताकांनी आसमंत भारून टाकला होता. युवक युवतींचा उत्साह, शिस्तबद्धतेची साक्ष देणारं संचलन आणि राष्ट्रप्रेमानं ओतप्रोत झालेल्या घोषणांनी हा सोहळा केवळ एक दौड नसून राष्ट्रसेवा, संस्कृती आणि श्रद्धेचा महोत्सव आहे हे अधोरेखित झालं. या दौडीमधून युवकांमध्ये जागरूकता, संघटन शक्ती आणि राष्ट्राभिमानाने बीज रोवलं गेलंय. हेच या उपक्रमाचं यश आहे. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर दुर्गेच्या शक्तिरूपाचं स्मरण करत नवचैतन्याची प्रेरणा देणारी ही दुर्गा दौड पुढील पिढ्यांसाठी एक दीपस्तंभ ठरेल यात शंका नाही. या शब्दात डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा प्रमुख ठाकरे, सहप्रमुख नरेंद्र चौधरी, मयूर चौधरी, देवा कासार, नरेंद्र तांबोळी, भगवा ध्वजधारी मनीष मिस्त्री, राहुल मोरे, योगेश विस्पुते यांच्यासह यावेळी धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.